चार वर्षांनी उलगडला महिलेच्या हत्येचा गुन्हा, चोरीच्या उद्देशाने केली होती हत्या. तब्बल चार वर्षांनी महिलेच्या हत्येची उकल. सोन्या चांदीच्या दागिन्यांसाठी महिलेची हत्या, अठ्ठेचाळीस हजाराचा मुद्देमाल या आरोपीकडून पोलिसांनी केला जप्त. हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यात असलेल्या तळणी शिवारामध्ये वृद्ध महिलेच्या खुनाला चार वर्षानंतर वाचा फुटली आहे. या प्रकरणात हिंगोली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने आणि नरसी नामदेव पोलीस स्टेशनच्या पथकाने या घटनेला वाचा फोडली आहे. या प्रकरणी एका आरोपीला अटक केली असून त्याच्याकडून अठ्ठेचाळीस हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सेनगावमधील तळणी गावच्या असलेल्या पासष्ट वर्षीय मथुराबाई पांडुरंग कोरडे या जानेवारी दोन हजार वीसमध्ये आपल्या शेतात शेळ्या चारण्यासाठी गेलेल्या असताना सायंकाळी त्यांचा मृतदेह तळणी शिवारातील शेतात आढळून आल्याने एकच खळबळ उडाली होती. आरोपीने त्यांचा गळा दाबून खून केला होता. त्यानंतर त्यांच्या अंगावरील चांदीचे दागिने पळवले होते. दरम्यान या प्रकरणी नरसी नामदेव पोलीस स्टेशन अंतर्गत खुनाचा गुन्हा दाखल झाला होता. पोलिसांनी मोठ्या प्रमाणावर मागील चार वर्षापासून या घटनेचा तपास सुरू ठेवला होता. मात्र यामध्ये आरोपीचा शोध लागत नव्हता. तब्बल चार वर्ष तपास केल्यानंतर महिलेचा खून हानगरी येथील असलेल्या सव्वीस वर्ष आरोपीनं केला असल्याचं समोर आले. त्याचे नाव नागोराव सुखदेव शिरामे असं आहे. महिलेची हत्या नागोरावने केली असल्याची माहिती पोलीस तपासात समोर आली आहे. त्यानंतर या पथकाने नागोराव शिरामे यास ताब्यात घेतले. पोलिसांनी त्याची अधिक चौकशी केली. यामधून त्याने या गुन्ह्याची कबुली दिली असून अठ्ठेचाळीस हजाराचा मुद्देमाल या आरोपीकडून पोलिसांनी जप्त केलाय. नागोराव शिरामे हा सराईत गुन्हेगार असून पोलिसांनी केलेल्या प्राथमिक चौकशीमध्ये यांच्यावर जिल्ह्यातील विविध पोलीस स्टेशनमध्ये सात गुन्हे दाखल असल्याचं स्पष्ट झालंय. यामध्ये तीन महिलांच्या अंगावरील दागिने पळवले असून जबरी चोरी, फसवणुकीचे गुन्हे, घरफोडी अशा गुन्ह्यांमध्ये यांचा समावेश आहे. अजून काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली.